काळ्याबाजारांचा काळ बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा. प्रकरण 9. झुंजार डावपेच. प्रकरण 9. झुंजार डावपेच. झुंजारला आणखी थोडा वेळ थांबावे लागले. नंतर दार एक दोन इंचच उघडले गेले आणि त्या फटेतून त्याने तिला पाहिले. तो आत गेला. "मी विचार करीत होते की तुमचे काय झाले असावे," ती म्हणाली. "प्रथम मी भोजन केले, नंतर मला काही मित्र भेटले," तो म्हणाला. त्याने अगदी स्वाभाविकपणे त्या जागेवरून नजर फिरवली, पण त्याच्या नजरेतून काहीही सुटले नव्हते. आपण ठरविलेली वेळ बरोबर होती हे त्याने तेथल्या टेबलावरील रक्षापात्रावरून ओळखले होते, पण त्याची नजर त्या ठिकाणी जराही घोटाळली नव्हती. तारका चंद्रगिरी खिडकीजवळच्या एका आरामखुर्चीकडे गेली आणि बसली. तिने आपला एक पाय मांडीखाली दुमडला होता व दुसऱ्या पायाने जमिनीवर ताल धरला होता. त्यावरून ती बाह्यतः शांत राहण्यासाठी काय प्रयत्न करीत होती याचा त्याला अंदाज बांधता आला होता. "आणखी काही घडले काय?" तिने विचारले. "काही थोड्या गोष्टी घडल्या आहेत," तो म्हणाला. "तुम्ही काही शोधून काढले काय?" "थोडेसे." "ही जागा तशी चांगली आहे, खरे ना?" झुंजार म्हणाला. "मला जर कुणी आपल्या प्रेयसीला घेऊन शांतपणे राहण्यासारखी जागा आहे काय असे विचारले तर मी या जागेची शिफारस करीन. ही जागा एका बाजूला असल्यामुळे कुणी ओळखीचे माणूस येथे येऊन त्रास देण्याची भीती नाही. शिवाय येथील वातावरण अगदी सभ्य आहे." तो सहज फिरत तेथल्या बैठ्या पुस्तकांच्या कपाटासमोर त्या खोलीकडे पाठ करून उभा राहिला. त्या कपाटावर सुंदर फुलांनी भरलेले एक काचेचे मोठे पुष्पपात्र होते. त्यात हिरव्यागार पानांबरोबर पिवळी आणि लाल गुलाबपुष्पे व्यवस्थित रचली होती. "ही फुले फारच सुंदर आहेत," तो म्हणाला. "मॅनेजरने ती पाठविली. मला वाटते की आपण म्हणजे मधुचंद्रासाठी येथे उतरणारे जोडपे असावे अशी त्याची समजूत असावी," ती म्हणाली. तो सहानुभूतीने हसला आणि त्याच वेळी त्याने मोठ्या सफाईने आपले पिस्तूल त्या पुष्पपात्रातील पानांत दडविले. त्याची पाठ आडवी असल्यामुळे तो त्या पुष्पपात्रातील पाने फुले सारखी करीत आहे अशी तिची समजूत झाली होती. नंतर तो तिच्याकडे वळला आणि म्हणाला, "ते फार वाईट झाले नाही काय? आपल्याला तो मधुचंद्र साजराच करता आला नाही. तुम्ही जर मला त्या हॉटेलात फसवून निघून गेला नसता तर ती संधी मिळणार होती," तिने त्याला दोष दिला. "माझे कधीही भरून न निघण्याइतके नुकसान झाले असे मला वाटते." तिने त्याच्याकडे टक लावून पाहिले आणि विचारले, "तुम्ही मनातून माझा तिरस्कार करता, खरे ना?" त्याने मानेने नकार दिला. त्याच्या कपाळावर एक अस्पष्ट आठी पसरली होती. तो म्हणाला. मी तुझा विशेष तिरस्कार करीत नाही. मी तुम्हाला आवडत नाही, ती म्हणाली. तो हसला आणि आपली सिगरेट केस उघडीत म्हणाला, तू आवडत नाहीस? मला तू फार आवडतेस. मला आपला मधुचंद्रही आवडला असता. पण दुर्दैवाने माझी वृत्ती विंचवाची नाही. शिवाय चर्येवर अमृताची झाक व पोटात हलाहल असले तरी मला जमत नाही. तुला माझी कायमची पीडा दूर करावयाची होती, म्हणून मी तुला अगदी जवळ येण्याचे घेण्याचे नाकारले. मला हे खरोखरच माहीत नव्हते, असेच ना? त्याने मध्येच विचारले. कदाचित माहीत नसेल, पण तुझ्या प्रियकर मित्राला ते माहीत होते आणि तो धूर्त आहे हे तू मान्य करायलाच हवे. अर्थात तो त्याच्या परीने हुशार आहे. उदाहरणार्थ त्याने तुला त्या सुंदर जागेत नेऊन बसविले, कारण थकलेल्या भागलेल्या श्रीमंत व्यापाऱ्याची करमणूक करण्यासाठी, मूर्खांना फसविण्यासाठी सुंदर तरुणी फार उपयोगी पडते. अधूनमधून स्वतःचीही करमणूक करता येते. व्यवहार आणि करमणूक यांची अशा प्रकारे फार चांगली सांगड घालता येते. ती रागाने आरामखुर्चीवरून उठणार होती, पण त्याने हाताच्या इशाऱ्यानेच तिला बसून राहण्यास सुचवले. अशी रागावू नकोस, तो म्हणाला. कदाचित मी नुसती चेष्टाही करीत असेन, पण तुझ्या जागेत मला दिसलेली बॅग पुरुषाची होती. तुझ्या कपड्यांच्या फडताळात एक पुरुषाचा सूट आणि पायजमाही होता. त्याच फडताळात मी दगड्याला आणि धोंड्याला बंद केले होते हे तुला आठवत असेलच. तुम्ही काय बोलता ते मला समजत नाही, ती म्हणाली. याहूनही तू काहीतरी वेगळे बोलायला हवे होतेस, तो म्हणाला. पण खरे सांगायचे तर मलाही तुझ्या बोलण्याचा अर्थ समजत नाही. हे बघ, ही काही आपली लढाई नाही, पण मधुचंद्र वगैरे सर्व गोष्टी आता थांबवाव्या लागतील. होय, मलाही तसेच वाटते, ती खेदाने म्हणाली. यानंतर एकमेकांना फसविण्यात काही अर्थ नाही, झुंजार म्हणाला. तू काही सांगण्याचे विचारांती नक्की केले असणार अशी माझी समजूत होती. तू निर्णय घेतला आहेस काय? होय, मी तुम्हाला काही सांगेन, पण ते दुपारनंतर, ती म्हणाली. तू ते आता सांगणार नाहीस? कारण? ती घुटमळली. झुंजार आपल्या सिगरेटचे निरीक्षण करीत आहे असे दिसत होते. तो म्हणाला, तारके, नियमात बसत नाहीत इतक्या जादा सवलती मी तुला देत आहे हे कदाचित तुझ्या लक्षात आले असेल. मी कायद्याची विशेष पर्वा करणार नाही, पण तांत्रिकदृष्ट्या तू गुन्हेगाराची साथीदारीण आहेस हे सत्य आहे.
ज्या माणसाबद्दल मला तुझ्याशी बोलायचे आहे त्याच्याच हाती या घाणेरड्या रहस्याची चावी आहे हे तुला माहीत आहे. झुंजार सिगारेटचा एक जोराचा झुरका घेऊन पुढे म्हणाला. तू जे काही दडवीत आहेस त्यामुळे त्याला आपले पाप दडविण्याची, खून छपविण्याची संधी मिळत आहे हेही तुला माहीत आहे. तू या ठिकाणी कित्येक तास विचार करीत एकटीच बसली होतीस आणि आता तू म्हणतेस की तुझा निर्णय तू मला तुझ्या सवडीनुसार कळविणार आहेस. ती काहीच बोलली नाही. फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. मी तुझ्यावर जुलूम करीत आहे असे तुला वाटू नये अशी माझी इच्छा आहे. पण हल्ली पोलीस खात्यात चांगल्या दांडग्या स्त्रियांची भरती करण्यात आली आहे आणि त्या न्याय व सत्य यांचे पालन करण्यासाठी अबोल स्त्रियांना बोलके करण्यात पटाईत आहेत. झुंजार म्हणाला. तुला त्यांच्या हाती सापडणे खचित आवडणार नाही. ती त्याच्याकडे आव्हानयुक्त नजरेने पाहत म्हणाली, पण तुम्ही हे सर्व मला सांगितले आहे. कदाचित सांगितलेही असेल, झुंजार म्हणाला. त्यामुळे ते कमी सत्य ठरत नाही. विश्वास ठेव अगर ठेवू नकोस, पण मी फक्त टेलिफोनचा रिसिव्हर उचलून इन्स्पेक्टर आनंदराव नावाच्या गृहस्थाचा नंबर फिरविण्याचाच काय तो अवकाश, तुला पोलीस कोठडीत बंद करण्यात येईल. त्या कोठडीत काहीही घडू शकते आणि अनेकदा घडतही असते. तुला अद्याप योग्य निर्णय घेण्याची संधी आहे. तिच्या चर्येवरील रागाच्या छटा मावळल्या आणि एखादा पाठ केलेला धडा बोलून दाखवावा त्याप्रमाणे ती म्हणाली, मला प्रथम त्या गृहस्थाबरोबर बोलायला हवे आणि मी काय करणार आहे ते सांगायला हवे. त्यांना संधी द्यायला हवी, कारण त्यांच्याइतके दयाळू गृहस्थ मला कधीच भेटलेले नाहीत. दीर्घ उसासा सोडून ती पुढे म्हणाली, मला काहीच किंमत नव्हती. माझी उपासमार होत होती. जेव्हा त्यांची आणि माझी भेट झाली तेव्हा पोटासाठी मी काहीही करायला तयार झाले असते. पण त्यांनी मला फार चांगल्या प्रकारे वागविले. ते नेहमीच चांगले वागतात. म्हणून जरी मला ते योग्य आहे ते करण्याची इच्छा असली तरी मी त्यांना ताबडतोब तुमच्या स्वाधीन करू शकत नाही. शिकारीसुद्धा लांडग्यांना शक्यतो पळून जाण्याची संधी देतात असे मी ऐकले आहे. झुंजारने तिच्या त्या बोलण्याचा विचार केला. आपल्या दृष्टीने तिला महत्त्व आहे असे त्याला वाटत होते आणि तो नेहमीच महत्त्वाच्या गोष्टीबद्दल विचार करीत असे. तू म्हणतेस ते तितकेसे खरे नाही, तो म्हणाला. शिकारी लांडग्याला पळण्याची संधी देतो ती त्याला लांडग्याच्या मागे धावताना जो आनंद होतो त्यासाठी देत असतो. लांडगा दिवसाक्षणीच बरोबर नेम धरून जर गोळी झाडली तर भीती, आशा आणि शेवटची निराशा या सर्व वेदनांतून लांडग्याची ताबडतोब मुक्तता झाली असती. पण ते तसे करीत नाहीत. त्यामुळे लांडग्याला शेवटपर्यंत आपली सुटका होईल अशी आशा असते. पण कधीकधी लांडगा शिकाऱ्याच्या हातून निसटतो, ती म्हणाली. पण लांडगा आपला शेवट कधीच चुकवू शकत नाही, झुंजार प्रेमळ स्वरात म्हणाला. तो 12 वेळा शिकाऱ्याला जुकांडी देऊ शकेल, पण 13व्या वेळी तो एक लहानशी चूक करतो आणि पोटात पेंढा भरलेल्या अवस्थेत तो कुठल्यातरी शिकाऱ्याच्या दिवाणखान्याची शोभा बनतो. पण तुम्हाला कधीच पकडण्यात आलेले नाही, ती म्हणाली. होय, अद्याप मला पकडण्यात आले नाही, तो म्हणाला. तो खिडकीजवळ गेला आणि त्याने बाहेर डोकावले. सूर्य पश्चिम क्षितिजाकडे बराच झुकल्यामुळे दिसत नव्हता. संध्याकाळच्या छाया जमा होऊ लागल्या होत्या. लवकरच त्या छायांचे रूपांतर अंधारात होणार होते. तो तिच्याकडे पाठ वळवूनच म्हणाला, माझी कल्पना आहे की तुझे लांडग्याबरोबर यापूर्वीच बोलणे झाले असावे. होय, तिने त्याच्या पाठीमागून उत्तर दिले. झुंजार न रागावता, निराश न होता सहज स्वरात म्हणाला, तू तसे करशील अशी माझी अपेक्षाच होती. मी तुला सोडले तेव्हाच ते ओळखून होतो, कारण तुझी बुद्धी तोकडी आहे, पण हृदय फार मोठे आहे. तुला मी तुझ्या हृदयाबद्दल दोष देत नाही, पण तुझी बुद्धीची थोडी वाढ करायला हवीच. तसा प्रथम प्रयत्न करायला हवास, असे माझे आता म्हणणे आहे. माफ करा, मी आता माझ्यात काहीच सुधारणा करू शकणार नाही, ती म्हणाली. तो तिच्याकडे वळला आणि म्हणाला, तू तुझ्या लांडग्याला सावध करण्याचा प्रयत्न करशील, त्याला काही माहिती देशील अशी माझी अपेक्षाच होती. पण तू माझ्याही साठी काही करशील अशी जर माझी अपेक्षा नसती तर मी तुला एकटीलाच असे राहू दिले नसते. आणि मला आनंद वाटतो की तू माझेही काम केले आहेस. क्षणभर त्याने तिच्या गोंधळलेल्या मुद्रेकडे रोखून पाहिले आणि तो पुढे म्हणाला, तू लांडग्याला आपल्या ढोलीतून बाहेर काढावेस अशी माझी इच्छा होती. त्याने असे काहीतरी करावे की ज्यामुळे त्याचे सत्य स्वरूप आपणाला पाहावयास मिळावे अशीही माझी इच्छा होती. त्याच्या हातून काहीतरी चूक घडावी आणि त्याची शिकार करता यावी असेही मला वाटत होते. तारके, त्याने यापूर्वीच एक चूक केली आहे आणि आता कोणत्याही क्षणी तो दुसरी चूक करणार आहे. तू त्याला तेवढी मदत केली आहेस आणि आता त्याच्याबरोबर स्वतःच्याही मानेला फास बसावा म्हणून तू आटोकाट प्रयत्न करीत आहेस. तारके, याला प्रेम म्हणावयाचे नाही, भक्ती म्हणावयाची नाही, याला प्रामाणिकपणा, स्वामीनिष्ठा म्हणावयाचे नाही, तर काय म्हणावयाचे ते मला समजत नाही. एवढे मात्र खरे की तू लांडग्याला मदत केलीस तशी शिकाऱ्यालाही मदत केली आहेस. प्रकरण 9 येथे समाप्त. काळ्या बाजाराचा काळ, बाबुराव अर्नाळकर, झुंजार कथा.